Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
ऑटो रिक्षा व दुचाकीची धडक, दुचाकीवरील तरुणाचा जागीच मृत्यू. मोठे वेणगाव परिसरात शुक्रवार दिनांक 6 नोव्हेंबर दुपारी झालेल्या गंभीर अपघातात दुचाकीवर मागे बसलेल्या तरुणाचा मृत्यू झाला असून तिघे जण जखमी झाले आहेत. श्रद्धा रिहॅब सेंटर जवळील वळणावर हा भीषण अपघात घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकी व ऑटो रिक्षा यांची समोरासमोर धडक झाली आहे. या अपघातात दुचाकीवर मागे बसलेला बाळा अरुण वाघमारे, वय 16 वर्ष, राहणार वेनगाव आदिवासीवाडी याचा जागीच मृत्यू झालाय. तर दुचाकीस्वार संतोष मंगल हिलम, वय 19 वर्ष, राहणार वाकस याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर कर्जत उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी संतोष हिलम यांनी दिलेल्या माहितीनुसार दुचाकीचा टायर अचानक निसटल्याने वाहनाचा तोल गेला आणि दुचाकी रिक्षावर जाऊन आदळली. या अपघातात रिक्षा चालक वसंत मधुकर मुंडे, वय 44, राहणार वेनगाव व रिक्षातील प्रवाशी आशा ज्ञानेश्वर केलटकर, वय 55 वर्ष, राहणार वेनगाव हे दोघे जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वेणगाव रस्त्याला असलेल्या श्रद्धा हॉस्पिटल जवळील हे वळण अतिशय अरुंद आणि धोकादायक असल्याने या ठिकाणी पूर्वीही अनेक अपघात झाले आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी तातडीने गतिरोधक स्पीड ब्रेकर बसवावेत अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांची केली आहे. या अपघातामुळे वेनगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.